ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी पालकमंत्री आमदार डॉ. सुरेश खाडे यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉ. सुरेश खाडे यांनी या सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. मिरज शहरातील ब्राह्मणपुरी येथील मतदान केंद्रावर आमदार डॉ. सुरेश खाडे व त्यांच्या पत्नी सौ सुमनताई सुरेश खाडे यांनी शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात मतदान केले.
यावेळी मतदान केंद्रावर आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून प्रशासनाकडून सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पाडली जात असल्याचं चित्र दिसून आलं. मतदानानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी लोकशाही व्यवस्थेत मतदानाचा हक्क हा अत्यंत महत्त्वाचा असून प्रत्येक नागरिकाने हा हक्क आवर्जून बजावला पाहिजे असं मत व्यक्त केलं. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी व सक्षम पारदर्शक प्रशासन घडवण्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर मतदान होईल असा विश्वास व्यक्त करत त्यांनी प्रशासन व निवडणूक यंत्रणेला सहकार्य करण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया करत असताना आम्ही सौ आणि मी दोघंही आम्ही मतदानाचा हक्क आम्ही बजावला. सर्व जनतेला माझं आव्हान आहे, मतदान हे महत्त्वाचं मतदान, एक मतदान सर्वांना दिलेलं आहे. आपण सर्वांनी तो हक्क बजवावा आणि निश्चित आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं मतदान आपण करावं, एवढंच मी सगळ्यांना आव्हान करतो. सर्व मतदार बंधूंना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्वांना माझी विनंती आहे की आपण हे मतदानाची प्रक्रिया होत असताना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शांततेनं कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मतदान करावं, एवढीच माझी विनंती.